ज्या घरात ना नजर लागते, काय लागते काय माहित, ज्या घरात का नाही सुरक्षित खूप खूप म्हणजे खुशी असते ना, तो घर जास्त दिवस ती खुशी थांबू शकत नाही, काय काय नाही. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा छानशा आनंदीच्या व्लॉगमध्ये म्हणते, कारण का विमानामुळं स्टॉप करते थोडंसं. तिथं विमानं खूप जातात ना, त्यामुळं काही आवाजच येत नाही. तर आज खूप इम्पॉर्टंट बोलायचं आहे, कारण एका म- माझ्या बहिणीचं मेसेज आहे, कमेंट पण तुम्हाला लावते, कारण का खूप चांगलं आहे ताईंचं, असं काही नाही. पण अं, त्यात जे बोलले ना, मी वरचंच वर्ड वाचलेलं आणि परत मी अं, ती आ, म्हणजे वरचंच फक्त मला वाटलं त्या आशा मावशींच्या जवळच्या आहेत का, आपण आशा मावशी म्हणतो ना. आता चार पाच दिवसापूर्वी रोज कमेंट यायच्या त्यांच्या, म्हणजे असं त्यांच्या दादांना म्हणजे भावांना आपल्या मामांना मी म्हटलं पॅरलाइज झालं म्हणजे लकवा झाला आहे, त्यांनी कमेंट पण केलेली, तुम्ही पण बघितलेली आहे. मी त्यांच्या व्हिडिओ पण मध्ये व्हिडिओ बनवताना बोललेलीच आहे. असेच तुमच्यासारखे माझ्या यूट्यूब फॅमिलीमधून मावशा बहिणी जुडलेत, त्यांनाच मी खूप प्रेम करते. मला तुम्ही करता तर खूप आनंद होतो. त्याच मावशीबद्दल म्हणजे ताईने विचारलं, ताई माफ करा, त्या ताईंचं म्हणणं आहे की ताई तू मी तुमचे रोज व्हिडिओ पाहते, पण तुम्ही एका अ, म्हणजे आशा मावशीचं व्हिडिओमध्ये नाव घेताना त्या मावशीचं निधन झालं आहे का, म- माफ करा आणि मी दुसरीकडं व्हिडिओ पाहिला म्हणून विचारते. तर ताई तुम्ही मा मी ना अ, दुसरीकडं व्हिडिओ पाहिला, तो मी शब्द जो वाचायच्या आधीच माझं एवढं जोरात काळीज धाड दिशेने झालं ना, मी म्हटलं तुम्ही त्यांच्या आसपासचं आहे का खरंच. तर अं, तुम्ही आज म्हटला ना आशाताई कोण होत्या, यूट्यूबरच होत्या वाटतं. मला कधी ते मला ओळखत असतील, पण त्यांचा यूट्यूब म्हणजे म्हणजे व्हिडिओ कधीच पाहिला नव्हता मी. तर खरंच त्या ताईंचा निधन झालेलं आहे आशाताईंचं. मला पण कालच कळालं. त्यांच्या दोन मुली आहेत वाटतं, एक मुलगा आहे वाटतं खूप लहान, मुली दहावी बारावी का अशा आहेत वाटतं. आणि म्हणजे आता मुली ना शाळेतच आहेत, मुलगा खूप छोटा आहे. आणि मग का नाही मला काल आम्ही खूप दिवसांनी दोन तीन महिन्यानं काल कोमलताईशी बोलणं झालं, त्यांचा पण कॉल आला आणि बोलणं झालं. त्यावेळी त्या म्हटल्या ताईंना म्हणजे कोमलताई ओळखतेत, मी नाही ओळखत, पण त्यांच्या विषयीमध्ये मी कधीच बोलले नव्हते. त्यामुळं ताईने सांगितलं जय जयश्री ताई खूप वाईट घटना झाली हो. मी म्हटलं का हो ताई, तर म्हटल्या आशाताई वारल्या हो आपल्या. मी म्हटलं मी कधीच पाहिलं नाही, कोण हो? मी लई घाबरलेली, जेवायलाच बसलेली मी आणि कोमलताईचा फोन आला आणि मला अशा बोलल्या. तर अं, मी म्हटलं का हो? तर म्हणल्या आशाताईला मी खूप ओळखायची, मावशीनं सांगितलं, मला विश्वास होईना. आणि असं म्हटल्यावर मला तर काहीच सुसायचंच क- हे बघा इम- विमान काय सुसनाच. मग मी म्हटलं ताई मी कधी पाहिलं नाही हो. तर अं, ताई म्हटल्या की अं, आव मी त्यांच्या त्यांचा व्हिडिओ आहे, ते यूट्यूबर होत्या आणि त्यांची फॅमिली तीन मुलं आहेत, लहान लहान आहेत, शाळेत जाते. त्यावेळी मला खूप वाईट वाटलं खूप. म्हणजे कुणाला पण असंच ज्याच्यावर घडलेलं असतं ना त्याला खूप त्रास होतो. तर मला खूप म्हणजे वेगळं झालं, ताईंना पण खूप वाईट वाटत होतं. मग तेव्हा त्या आशाताईंचं माहीत होतं ताई, त्याच आशाताईंच्या सर्व म्हणजे सर्वाकडं का नाही अं, ही करायला लागलेत, व्हिडिओ बनवत असतेली आशाताईंवर, त्या पण यूट्यूबर होत्या ना. मग त्यांचा निधन झालाय, हार्ट अटॅक शायद झालेला आहे. ताईंना श्वास घेण्यात प्रॉब्लेम होत होता. म्हणजे मी विचारलं कोमलताईंना, ताई काय होत होत होतं? तर अं, तर म्हटल्या श्वास घ्यायला. त्या पण अं, बोलल्या नव्हत्या. मावशींना विचारून माहीत झालं वाटतं यूट्यूबवरून त्यांना पण. म जसं मला तुम्ही प्रेम करता तसंच कोमलताईंना पण अशा मावश्या खूप जुडलेत, बहिणी जुडलेत. तर एक मावशी त्यांना खूप लेक म्हणून मानते, त्या मावशींची ती खूप मी- मैत्रीण होती. त्यावेळी त्यांनी सांगितलं कोमल अगं ती आशाताई माझी मैत्रीण गेली, तेव्हा त्यांना माहीत झालं, त्यांनी मला सांगितलं. पण मी मला ओळख नाही पाळख नाही म्हणून मी असं व्हिडिओ टाकला नव्हता ताई. त्यामुळं ना सगळीकडं जे जे ओळखतात त्या ताईंना, आशा ताईंना, ते ते व्हिडिओ बनवतात. पण मी पण माझ्या परिवाराला काल काल मी पाया पडली आणि श्रद्धांजली दिली ताईला, तर तुम्ही पण द्या. असे आता काय करायचं, खूप वाईट घडतं असं व- कुठ कुणाच्याही दुश्मनाच्या घरात पण असं अं, म्हणजे घटना घडू नये. कारण का आता लहान लहान मुलं, एक लहान खूप लहान आहे वाटतं मुलगा, मुली आहेत ठीकठाक मोठ्या, पण काय परिवारच म्हणजे बिखरला ना. परिवारात आता मुली हाताखाली आल्या, त्यांचं शिक्षण आहे, बाळ आहे. आता दादा काय म्हणून करणार तीन तीन मुलांना सांगा. खूप चांगली फॅमिली आहे म्हणून मला कळालं. तर ताई तुम्ही बरोबर कमेंट केलेली आहे, आशा मावशी नाही आशा ताई, कन्फ्यूज होऊन जातं ना खूप. ती यूट्यूबर होती त्यामुळे इकडे तिकडे व्हिडिओ बनवायचं चाललेलं आहे ताईंच्याबद्दल. तर आमच्या परिवाराकडून सुद्धा ताईंना का नाही आशा ताईंना भावपूर्वक श्रद्धांजली दिलेली आहे आणि तुम्ही पण द्या. आणि द- ताईंच्या आत्म्याला शांती लाभो हीच म्हणू शकतो. कारण का माहीत आहे ही असं हार्ट अटॅकची ही आहेत ना बिमारी खूप वाढायला लागलीत छोटे छोटे. आता आजकाल ना हे मोबाईल आल्यापासून, करोना काल आल्यापासून का नाही, करोना ज्याला आ- येऊन गेलाय त्यांना खरं खूपच म्हणतात की ही करोना आल्यापासून, मी खरं सांगते, करोना हो न हो, करोना आल्यापासनं खूप आ बेटू इधर आ, हार्ट अटॅकची बिमारी खूप वाढलेली आहे. मम्ससुद्धा खूप वाढलेलं आहे. मम्सची बिमारी पण वा- सावध राहावा, मुलांना पण अं, हे करा, प्रिकॉशन घ्या. आणि त्यामुळे ना हार्ट अटॅकची बिमारी खूप आलेली आहे. तर अं, ताई तुम्ही म्हटला बरोबर आहे, आपल्या आशाताई सुरक्षित आहे, आशा मावशी सुरक्षित आहे, त्यांना देव खुशी ठेवू, आनंदी ठेवू. आणि मामांना आपल्या लकवा झाले त्यांना लवकरात लवकर बरं करू हीच प्रार्थना आहे. आणि आशाताईंच्या आत्म्याला शांती लाभ हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे ताई. तर सर्वांनी माझ्या यूट्यूब फॅमिलीला पण हात जोडून विनंती आहे, तर तुम्ही पण करा. मी आता बघा कामं करत होती, मी ओढणी घेतली, म्हटलं घेऊन मी बनवावं, कारण मी कामं माझ्या थांबलंच नाही जीव, असं मला घाब घबराटशी झाली म्हणजे एक विचित्र, त्यामुळे मी व्हिडिओ बनवत आहे. तर मनापासून ताई तुम्ही पण सगळे प्रार्थना करा त्यांच्या मुलांना. आता मी कुठं, मी तर पाहिलं नाही, पण म मला ती तीन मुलंसुद्धा माझ्या डोळ्यासमोरनं फिरल्यासारखी वाटते. लेकरं लेकरांचं लय हाल होतंय ताई. मुली आता वयाला आले ना, त्या मुलींना काय आता जेव्हा आईची गरज होती खूप त्यांना, जेव्हा आई गेली खूप हसतं खेळतं त्यांचा परिवार होता वाटतं, पण असं हसतं खेळतं परिवारातच खूप होतं. आपली राजश्री गेली, राजश्रीचे मिस्टर, राजश्रीच्या लग्नाच्या आधी लग लग्न झाल्यावर तीन चार महिना आपलं परिवार इतकं खुशरण, इतकं हसरण, एक त्या घरात त्या गावात आपल्या परिवारा एवढं खुश कोण नव्हतं. ते त्या परिवारात आज ना एवढी तुम्हाला सांगू शकत नाही, माझा परिवार पण पूर्ण बिखरलेला आहे, मी बोलू शकत नाही एवढा, म्हणजे हे दिवस खूप वाईट असतात, त्यामुळं ना मला काय बोलावं सुचत नाही. ज्या घरात ना नजर लागते काय लागते काय माहीत, ज्या घरात का नाही सुरक्षित खूप खूप म्हणजे खुशी असते ना, तो घर जास्त दिवस ती खुशी थांबू शकत नाही, काय काय नाही. तर चला त्या मावशी त्या ताईंच्या मुलांना तर मी पाहिलं नाही, तर काय करू, बहिणीची आठवण येते. माझा पण असा परिवार होता, माझ्याशिवाय श्वास घ्यायचा नाही, माझ्याशिवाय कुठली कुठला शब्द पलटत नव्हते, कुठं जायचं नाही, कुठं काय नाही, म्हणजे मी शब्द बोलेल तीच असायचं. आज माझा परिवार, माझी बहीण गेल्यापासून कोण कुणाचं नाही. आता मी तुमच्याशी तुमच्या सहाऱ्यावर आहे, त्यामुळे मला खूप वाईट वाटतं की जे पण परिवार आहेत, जसे पण आहेत आनंदी, पोट भरून जेवण भेटलं त्यातच आनंदी, बस. पैसा पाणी हो काही जन्माला कधी पण कमवू शकतो आपण, ठीक आहे. तर आनंदी खुश राहा आणि आपली स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.